नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनलवर. मित्रांनो, माझा एक जवळचा मित्र आहे. झालं असं, त्यांना खूपच शेती वाडी जमीन जुमला आहे, त्यांना चांगलं घर पण आहे. एक दिवशी घरी काम करण्यासाठी नवीन कामवाली आलती. तो तसा दिसाय देखणा आणि तरुण आहे. त्याने कामवालीला पाहिलं आणि त्याची खूप इच्छा होऊ लागली तिच्यासोबत. म्हणून तो शेताकडे काम आहे म्हणून तिला गावात घेऊन गेला. ऊस खूपच मोठा होता. त्यावेळेस तो तिला घेऊन ऊसामध्ये नक्की कशासाठी गेला आणि मग त्या दिवशी काय काय झालं त्या कामवालीसोबत त्याचं, त्याने कथा सांगितली आहे. तर चला, ही कथा त्याच्याच तोंडातून सांगायला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आनंद आहे. मी दिसायला देखना, तसं माझं आता लग्नाचं वय आहे, पण अजून काही माझं लग्न जमत नव्हतं, कारण की मी दिसायला थोडासा मोठा दिसतो आणि वयाने जास्त दिसत असल्यामुळे मला पाहिजे तशी मुलगी काही भेटत नाही. झालंसं त्याच्यात आमच्या घरी कसलीच कमी नाही. बंगला आहे, घरदार आहे, त्याच्यातच आमचं एका फर्निचरचं दुकान आहे. मी दिवसभर दुकानात असतो आणि गाई म्हशी थोड्याशा घरी आहेत, त्यामुळे माझी खूपच पळापळ होते. घरच्यांना पण खूपच घरचं आणि दुकानाचं बघायला लागतं. त्यामुळे एक दोघांना कोणतरी कामगार ठेवायला पाहिजे असं मी घरच्यांना म्हटलं होतं. घरचे म्हटले बघू, कारण की एक बाई माणूस ठेवलं की व्यवस्थित होईल सगळं. त्याच्यातच आम्ही जे भेटेल कोणी त्यांना सांगितलं होतं. मग काय, त्या दिवशी मी दुकानावरतीच होतो आणि घरच्यांनी कोणती तरी बाई माणूस घरी आलं असं मला सांगितलं होतं. माझ्या घरचे त्या दिवशी बाहेर गेले होते. घरी मात्र माझी आजीच होती. मी दिवसभर कामाच्या घाई गडबडीत होतो. संध्याकाळी 4 वाजले. आता मला घरी जायलाच लागतं, कारण की धारा वगैरे काढायच्या असतात. म्हणून मग मी आमचं दुकान बंद केलं आणि गाडी वळवून मी घराकडे चाललो होतो. जाताना मी थोडंसं किराणातलं सामान घेतलं आणि मी गाडीवरती जायला लागलो. तसं मी दिसायला एवढा काही देखणं नाही हे मला माहितीच होतं. मी असा विचार पण नाही केला की घरी जाऊन मला काहीतरी वेगळंच असं भेटणार आहे. घरी आलो आणि गाडी लावली. तोपर्यंत माझी आजी कोणत्या तरी बाईला बोलत होती. त्यावेळेस मात्र ती मला पाठीमागून दिसली. खूपच देखणी दिसत होती. पुढे जाऊन पाहिलं तर माझ्या मनात एक वेगळ्याच भावना आल्या. ती खूपच सुंदर दिसायला देखणी होती. आजी म्हटली, ही बघ स्वाती आहे, आपल्यात आजपासून नवीन कामाला आलेली आहे. त्यावेळेस मी आश्चर्यचकित झालो. कामवाली आणि एवढी देखणी. माझ्या तोंडाला पाणीच आलं. मात्र मी काही बोललो नाही. तिथून घरात गेलो आणि खिडकी उघडून हळूच पाहू लागलो. ती खूपच बोलक्या स्वभावाची होती असं मला दिसलं आणि तेवढी सुंदर भरल्या अंगाची होती. तिची शरीरसृष्टी अगदीच वेगळी आणि अगदी टवटवीत होती. मला वाटलं की आता हिला जणू काही घरातच बोलवावं आणि इथे चालू व्हावं. मात्र मी तसं काही केलं नाही. लवकर मी आवरलं आणि मी माझ्या बरमुड्या आणि बनेलवर घरातून बाहेर आलो. माझी असलेली बॉडी पाहून ती त्याला पाहू लागली हे मला माहिती होतं. मात्र मी लक्ष नसल्यागत केलं. मी म्हटलं, तुम्हाला मी सगळं दाखवेन आणि सगळं सांगेन. त्यावेळेस ती म्हटली, काय? त्यावेळेस मी म्हटलं, अहो आमच्या घरातलं वगैरे वैरण कुठं काढायची आणि सगळं सांगेन तुम्हाला काय काय काम आहे. त्यावेळेस म्हटली, बरं. मात्र मी काय बोललो होतो हे मला चांगलंच ठाऊक होतं. ती मात्र आश्चर्यचकित झाली. मी म्हटलं, तुम्ही नवीन दिसताय. त्यावेळेस ती म्हटले, आम्ही पलीकडच्या गावाचे आहे, मात्र तुमच्या घरचे माझे लांबचे नातेवाईक आहेत आणि माझी ओळख आहे. मला पण कामाची खूपच गरज होती. मी असं त्यांना एकदा म्हटलं होतं. तर मी म्हटलं, बरं तुम्ही इथे राहता आला आहात का संध्याकाळी माघारी? त्यावेळेस ती मला म्हटली, नाही नाही, मी संध्याकाळी माघारी जाईन, लवकर उरकेन आणि आमच्या गावात इथून एक गाडी असते आणि मी कधी कधी तिकडे जाईन तर कधी इथे राहीन. मी म्हटलं, अच्छा, तर तुमचे घरचे? त्यावेळेस ती मला म्हटली, माझ्या घरी कोणी नाहीत, मी एकटीच असते, त्यामुळे मला कोणी उशीर झाला म्हणून बोलायला नाही. मी म्हटलं, अच्छा. असं वाटत होतं की तिला खूपच ह्याचा अनुभव आहे. मी म्हटलं, ह्याच्या आधी कुठे तुम्ही काम वगैरे केलं का? त्यावेळेस ती म्हटली, हो, तसं मी कामाला वगैरे जात असते आणि लागेल तिथे काम करत असते. आता तुमचा घरचं परिस्थिती मला माहीत आहे आणि त्यामुळे मी इथं आले आहे. मी म्हटलं, बरं बरं ठीक आहे. मी तुला समजावू लागलो. मात्र माझंच आता कुठेच मन लागत नव्हतं. ती 1-2 दिवस झालं होती. मात्र सारखं मी घरी पळायचो. आमच्या घरचे म्हणायचे, अरे ह्या दुकानावर तर थांब ना, सारखं घरी काय असतं? त्यावेळेस मी म्हटलं, अहो माझी तब्येत थोडीशी बरी नाही, त्यामुळे मी घरी जात असतो. घरच्यांना पण अगदी माझ्यावर संशय वगैरे येऊ नये म्हणून मग मी असं म्हटलं होतं. त्यावेळेस झालं असं की मला चांगलंच आठवतं आहे, घरी कोणी नव्हतं आणि वैरण काढायला जायचं होतं. त्यावेळेस ती एकटी स्वाती चालली होती. मी म्हटलं, मी करू का काही मदत? त्यावेळेस ती म्हटली, अहो तुम्ही मालक आहेत आणि तुम्ही कशाला? त्यावेळेस मी म्हटलं, नाही, मी पण येतो थोडंसं तुझ्या हातभार लावायला, तुला पण तेवढीच माझी मदत मिळेल आणि तुला पण समजेल आमचं शेत कुठं आहे, नाहीतर चुकून दुसऱ्याच्या शेतामध्ये गेल्यावर ते ओरडतील. त्यावेळेस ती म्हटली, बरं ठीक आहे, चला मग. आम्ही दोघं सोबतच चाललो होतो. ती पुढे होती आणि मी मागे. बांधावरून जात असताना मात्र मी तिला पाहतच होतो. ती खूपच देखणी आणि सुंदर दिसत होती. मात्र मी असं डायरेक्ट तिला विचारू पण शकत नव्हतो आणि काही करू पण शकत नव्हतो. पुढे गेल्यानंतर मी दाखवला ऊस आणि मी तिला बोलू लागलो की हा बघ ऊस किती मोठा झाला आहे ना. त्यावेळेस ती म्हटली, हो.
मी तिला विचारू लागलो, तू ह्याच्या आधी कधी केलं का? आता मी डायरेक्ट विचारू लागलो होतो, कारण की इथे असं कोणी नव्हतं आणि 2-3 दिवस चांगलीच माझी आणि तिची अगदीच ओळख झाली होती. आता मी अगदीच न लाजता तिला बोलू लागलो, माझी खूप इच्छा होती, मात्र काय करणार, मला असं कोणी भेटत नाही. जर भेटलं तर त्याची मी सगळी हौसमौस पूर्ण करेन, त्याला काहीच कमी पडून देणार नाही. त्यावेळेस ती म्हटली, बरं ठीक आहे, मी बघेन तुमच्यासाठी चांगलं स्थळ, एखादी चांगली जोडीदारीण तुम्हाला. त्यावेळेस मात्र माझाच मूड ऑफ झाला. मी म्हटलं की माझी तर इच्छा आहे खूप तुझ्यासोबत असं करायची, कारण की मला तू खूपच आवडली. जेव्हा तुला पहिल्यांदा पाहिलं त्यावेळेसच माझं मन आलं तुझ्यावर, मात्र तू मला असं म्हणते. त्यावेळेस ती आश्चर्यचकित झाले आणि म्हटलं, हो का, तरीच मी ओळखत होते खूप दिवसापासून तुम्ही चांगलेच टक लावून माझ्याकडे आहात, मात्र तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला पाहिजे ते मी देईन, असं ती मला म्हटली आणि मला आश्चर्याचा धक्काच बसला. मग काय, मी म्हटलं कधी जायचं? त्यावेळेस ती म्हटली कधी पण चला, मी तयारच आहे. मग काय, मी तिला घेऊन गेलो ना त्या उसामध्ये आणि झालो चालू. मला वाटत होतं हे स्वप्न आहे की काय, मात्र खरंच त्या कामवालीसोबत मी होतो. मी तिला मिठीत घेतलं आणि झालो ना चालू. हळूहळू चांगलंच मी तिला लाल करू लागलो. माझी करण्याची पद्धत पाहून ती म्हटली, मला तर वाटते आजपर्यंत तुम्ही कोणासोबतच केलं नाही. त्यावेळेस मी म्हटलं, हो ना, तू पहिलीच आहे. त्यावेळेस मी तिची छकुली लाल करू लागलो आणि आता तिला देऊ लागलो ना हळूहळू दणके. माझा मुसळ पाहून म्हटली, तू दिसतोय असा पण तुला चांगलाच ह्याची माहिती दिसते. त्यावेळेस मी म्हटलं, हो, थोडंफार मित्रांचं ऐकून चांगलाच मला अनुभव आला आहे. दिला बसून आणि आता देऊ लागलो दणके. माझे दणके देऊन आता ती वेडीपिशी झाली आणि खरंच रे, तू नवीन जरी असला तरी चांगलंच तू मला सुख दिलं, असं म्हटली. नंतर झाल्यानंतर चांगलंच मी तिला तासभर घाम काढला आणि नंतर आम्ही बाहेर आलो. त्यावेळेस मात्र तिथून पुढे रोजच मी त्या कामवालीला घेऊन तिकडे जायचो आणि तिला सुख द्यायचो आणि जोरात करायचो. तर कशी वाटली तुम्हाला ही तुमच्या लाडक्या मैत्रिणीच्या मित्राची कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.